आम्ही एस ला मोजित नाही, आम्ही एस ला फोन करीत नाही, आमचा एस पी परळीमध्ये म्हणते.
किती दुर्दैव बघा ना, म्हणजे घ- घटना ती पाच दिवसापूर्वी तिथले भांडणाची झालेली खंडणीसाठी आणि खंडणीचा गुन्हा काल दाखल
शुक्रवारची घटना आहे.
आणि घ-
शनिवार आणि रविवार दोन दिवस
ही आपली सोमवारची घटना झाली.
सोमवारी घटना.
मंगळवार, बुधवार, काल बुधवारी त्यांची खंडणीची केस काल दाखल झाली.
पूर्ण गाव बगर अन्न पाण्याचं उपोषणाला बसलंय. अठ्ठेचाळीस तासानंतर कारवाई चालू केली.
मुलाबाळासकट सगळे.
ते बी तुमचे मला वाटतं ग्रामस्थ बोलले असतील, गावकरी बोलले असतील कंपनीला येडं वाकडं, म्हणून कंपनीने जाऊन गुन्हा दाखल केला.
मग तेच काल झाला मग.
तोपर्यंत कंपनीने कुठं गुन्हा
नाही, पहिला कंपनी गुन्हा दाखल करायला गेलेली होती शुक्रवारी, त्या दिवशी घेतला नाही त्यांनी.
नाही, हे प्रकरण झाल्यापासून त्यांनी दबाव पोटी ते गुन्हा दाखल
नाही, ॲट्रॉसिटी.
हो, दोन्ही घेतले नाही.
अठराशे घेतली असती ती झालंच नसतं ना, ती मातृशोध बाहेर चालली नसती.
आतापर्यंत चार दिवसामध्ये पालकमंत्र्याचं एकही स्टेटमेंट नाही. त्याचा अर्थ काय समजायचा लोकांना?
पालकमंत्री कुठे तू आता?
आमदार आमदार बी आला नाही.
आणि आता ते आज आतापर्यंत तर होतं ना, आता इथून पुढची बी तयारी चालूच आहे. मग आतापर्यंत नाही नाही आतापर्यंत ते राहिलेले आहेत. तसं आपल्याला म्हणायचं नाही, कारण ते पुढच्या तयारीत आहे तर ते त्यांचंच म्हणणं आहे.
सवासणी जेवायला आणि मौतीला या दोन गोष्टीला फक्त हजार.
आमदार हजर आहे.
सवासणी जेवायला आणि मौतीला. आम्ही एक पाच पंचवीस तीस सरपंच त्यांचे सहकारी म्हणून आता धनुभाऊ मित्र आहे माझा, तर आम्ही सगळे सरपंच सुद्धा भयभीत झालो. मराठीचे जे सरपंच आहेत ते सगळे आता बसलेले आहेत. आम्ही पंचवीस तीस जण, आमची काम करण्याची मानसिकता राहिली नाही. आमचे राजीनामे घ्यावेत तुम्ही, अशी आमची इच्छा आहे. खूप वाईट वेळ आली. आणि आम्ही फिरायला गेलो, आम्हाला कोणी दोन चार टोले दिले तर आमचं काय आहे?
नाही नाही आज पुरुषाला ही परिस्थिती, महिलाला ती काय होणार?
महिलांचं काय?
उद्या महिलाचा कोणी विचार केलाय का?
आमची मुलं शाळेमध्ये जाते तर रस्त्यात मुलांचं काय होतं?
आता हे एकटे फिरतात.
हे जिल्ह्यामध्ये सगळीकडेच ही दहशत चालू आहे.
नाही, त्यांना म्हणण्यापेक्षा ज्यांचा सपोर्ट आहे त्यांना हे लक्ष द्यायला पाहिजे.
नाही, नाही, ते नाही, त्याला प्रे- प्रवृत्त कोणी केलं ते तर मुद्दा आहे.
या शिक्षणाचे त्यांचे वय येतं आणि त्यांना गुन्हेगारी
दहा वर्षा दहा वर्षा दहा वर्षा
व्यवस्थित सांगण्याच्या ऐवजी त्यांना गुन्हेगारी ढकललेले नाही. कोणती करते?
नाही नाही
असले कामं करीत.
हा, त्याला आरोप करा.
त्याचं नाव टाकलं या सातवा आरोपी आपला आरोपी केला, सातवा आपला पुराण नावामध्ये ते होय.
आम्ही त्या सुद्धा तयारी करते. एक महिला असून मी सुद्धा कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही. काय व्हायचं
कोण आहे? मी इकडे मसाजोगला आलेलो आहे. फोन लावतो.
पुण्याचे दिवस गेले.
फोन लावतो, कामात आहे, फोन लावतो.
उद्या जी होणारे परिणाम आहेत ते परिणामाला सामोरं जायची माझी ताकद. येऊन एकट्याला जर जायची झाले, जी समजा संतोषी केली ती परिस्थिती माझी केली तरी मी त्या महाग सरकारणार पाहिजे माणूस नाही. कसं आहे, आज त्याच्यावर झाले, उद्याच्या
लातूरला ठेवले होते.
घर नाही भाड्याने.
हो ना, लातूरकडे जाईल.
आमचे सुद्धा चार पाचशे कुटुंब असतात.
हो, आहे, आठशे पाठवतात.
नुसत्या पाठवत असतील ते म्हणलं तर हजार दोन हजार कुटुंब असतील तिथं. लेकरांना शिकवायसाठी. हे आपल्याकडे हे वातावरण म्हणल्यावर काय पोरं ठेवायची, लेकरं कशी शाळेत पाठवायची? शंभर टक्के होणार. ते अ, त्यांना कुठेही लपवता येत नाही. समजा त्यांनी त्यातून डिलीट जरी केली तरी आपल्याला ते अ, त्या कंपनीला सांगून ते रिजनरेट करता येत. वर्षाचं मी बोलतो ना, आज जाणार आहे. एस पीकडे जातो. कोणी काही
अण्णा, एकाला पण सोडायचं नाही त्याच्या गुन्ह्यामधलं, कोणी बी असो कोणाचं.
ह्याच्या ह्याच्या पाठीमागचे जे आहेत ते तर समजा समोरचे झाले, पण पाठीमागचे ते पण ह्याच्यात आरोपी झाले पाहिजे.
त्यांना शिक्षा पण त्याच पद्धतीची झाली पाहिजे.
वाल्मिक कराडचे विष्णू चाटेला कॉल आहे, विष्णू चाटेचे ह्यांना कॉल आहे आणि पोलीस स्टेशनला पण कॉल आहे.
कॉल येतं, दोघांना पण घरी आल्याशिवाय आणि त्यांना शिक्षा झाल्याशिवाय त्यांना सोडू नका.
फाशी झाली पाहिजे त्या दोन पुरुषाला फाशी.
जे पवन चक्कीच्या प्रकरणापासूनचे कॉल डिटेल्स चेक करायचे, म्हणजे त्याच्यात सगळे हे सापडतात.
आणि हे जर विषय मिटला एवढं जगणं सुद्धा मुश्किल आहे बघा.
अण्णा या.
मामा.
ते मामा आहे.
ठीक आहे, तिथे
माझं एक म्हणणं आहे, आजच्या मापामध्ये जे काही प्रकरण झालेलं नाही ते प्रकरण केलेलं नाही. करताना त्यांना सांगितलं की आम्ही एका एका मराठ्याच्या घरात घुसू. आता तरी वाटाला मारलं, एका एका मराठ्याच्या घरात घुसून आपली संख्या नष्ट करू मराठीत, त्यांचं म्हणणं आहे. याचा शेवट तुम्ही आणि जरा.